हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर शिरपूरला आलेली आहे आणि जायचं आहे आता गावाला, म्हणजे अर्थला जायचं आहे सासरी. थांब बेटा परी, थांब दोन मिनटं थांब. तर तिथं जायचं आहे. मम्मी गेली आहे पहिलेच, कारण मम्मीला लवकर जावं लागतं आणि मम्मीला जरा गावात काम पण होतं. तर मग मम्मी चेतन पण आला आहे. आता सकाळीच आला तो, ट्रॅव्हल्सने आला होता. काल रात्री बसला ट्रॅव्हल्सने, सकाळी आला. तर तो आणि मम्मी गेलेत बाजारात, त्यांना जरा काम होतं. आम्ही अजून घरी, आमचं आवरून झालं आहे, आंघोळ तयारी झाली आहे, साडी घातली आहे. खरं खूप थंडी आहे, खूप थंडी आहे. साडी घातली आणि खूप थंडी आहे, म्हणजे एवढी थंडी आहे. आणि फरशी तर खूपच गार लागते आहे, खूप जास्त गार आहे. परीला थंडी वाजत नाही, पण मला वाज. आणि फरशी तर एवढी गार आहे ना, खूप गार आहे असो. तर आता आवरून झालं आहे सगळ्यांचं, पण आता मम्मी आली, बाजारात गेली आहे, तिकडनं परस्पर तिकडं येईल. कसं जायचं आहे माहीत नाही आहे, रिक्षानेच जावं लागेल, कारण गाडी तर नाही आहे, कारण जिजू काल चालले गेलेले होते. तर आता झाडांना पाणी टाकायचं आहे, कारण मम्मीला थांब बेटा, मम्मीला बऱ्याच दिवस झाले आता मम्मी तिकडंच जाते. आज नववा दिवस आहे आणि नऊ दिवसापासून तिकडंच जाणं, आठ दिवस तिकडंच जात होती. त्या झाडांना पण पाणी टाकायचं राहिलं आहे, तर तेही टाकायचं आहे, सांगून गेली आहे. झाडांना पाणी टाकून ठेव असं. परू तिथे बघ, मग आहे का इथे ग, इथे बघ तो आहे का त्यात, बघ काहीतरी. हां, माती वगैरे नाही आहे ना? काय त्यात काहीच नाही ना? आण मग तोच. हां
कुठलं
हां, असू दे, काय नाही.
मी पण टाकते.
खाली पाडू नको फक्त पाणी, ठीक आहे. थोडंच भर, जिथून मग फुटलाय ना तिथे नको भरू. तू खाली टाकायचं, मी इथं टाकून देते, तू खाली टाक.
खाली म्हणजे
त्या त्या झाडांना
कसं?
खाली जाऊन मी तुला बकेट देईल ना. आणि आपला मॉप आहे का बघ तिथं. हा बघ तो छोटासा तो आण.
मग
इथे ओलं झालंय, पुसायला लागेल ना.
मी बोलते.
बरं थांब, अजून टाकून घेऊ दे मग तू. घे भर, लाव तिथे, देते तुझ्याकडे पुसायला. मॉप पण तुटलेला आहे आजीचा. इथे सांभाळू ना, ओलं आहे.
बंद केला तिकडे बाहेर. थांब, मी उचलून देते तुला. हे बंद आहे ना?
हा.
हां, ओपन आहे का क्लोज आहे काही कळतच नाही.
बंद आहे. हे बंद वालं.
आडवं बंद आहे का उभं बंद आहे?
आडवं.
घे टाक आता. अगं याला असं काय झालंय यार बेलाच्या झाडाला?
अरे गाय खातय.
नाही ग, पांढरं पांढरं बघ ना कसं झालंय ते. बघ आजीने कढीपत्ता पण लावलाय. कढीपत्ता,
इथूनच तोडत असणार आहे.
हे चमेलीचं, चमेली का चांदणी, डबल चांदणी म्हणतात. डबल चांदणीचं झाड, फुले.
आई.
आणि हे बेलाचं, जास्वंदाचं, तर जास्वंदाचं खूप मोठं आहे आणि याला आता नाही आहे पण नेहमी खूप फुलं येतात. म्हणजे जवळजवळ दहा दहा पंधरा पंधरा फुलं एका वेळेला असतात जास्वंदाच्या याला. आणि हे पण एक आहे, नाव नाही माहीत मला या फुलाचं काय आहे, पण याला पण खूप फुलं येतात. मोगऱ्याचं पण आहे, पण मोगऱ्याचं कुठं दाबलं गेलं आहे वाटतं. झालं टाकून? बघ माझ्या हात हातावर पाणी टाकतं ते फार असं चिकट चिकट झालं. झालं? ते तुळशीला पण टाकून दे.
कोणतं?
या या तुळशीला टाक.
आई. मला नाही जमलं.
मम्मीने इथे जागा आहे ना तिथं असे झाडं पण लावली, परत इकडं पण लावली आहेत. मग झेंडूचं आहे, परत गोकुळणं आहे, अशी छोटी छोटी झाडं लावली. मनी प्लांट लावला आहे तिकडं एंट्रीजवळच. आणि परत असं काही असलं ना तर इथे जिथे मोकळी जागा आहे ना साईडला मम्मीच्या, या साईडला पण मम्मी वेल लाव चवडीचं चवडीचा वेल लावते, परत अजून गिलक्याचा लावते, जेणेकरून ना असा पूर्ण तो वेल असा चढतो आणि टेरेसवर जातो, पूर्ण गच्चीवर जातो. आणि इतके गिलके लागतात, चवडी लागते, अजून काहीतरी असतं, असे तीन चार वेल लावते. या वेळेला काही लावले नाही आहे पण प्रत्येक वेळेला लावत असते आणि खूप फुलं येतात, खूप सॉरी खूप गिलके, चवडी. बेटा आता नको टाकू, टाकलं ना मी?
याला
नाही टाकलं?
नाही.
बरं टाक मग.
सांभाळून वर नको चढू, सा व्यवस्थित. तर असे वेल लावते, ह्या वेळेला लावलं नाही अजून. असेल आता इथे ओलं नको करू, नाही तर सटकून जाशील. बघ इथं पाणी पडलंय हा व्यवस्थित. चेतनच्या लग्नाचा अल्बम होता ऑलरेडी वरतीच ठेवलेला होता, तर म्हटलं चला त्याचा पण एक व्हिडिओ करूया. तर दरवेळेस काय होतं ना, पलंगात ठेवलेले आहेत सगळे अल्बम, म्हणजे ताईचा, माझा, एंगेजमेंटचा आणि चेतनच्या लग्नाचा पण नव्हता मागच्या वेळेला आली तेव्हा, मग काढला नाही. पण या वेळेला ना काकांकडं दिलेला होता, तर तिकडनं आला, तर म्हटलं चला काल परवाच मम्मीने आणला आहे तो. त्याच्यामध्ये असं छान असा बॉक्स आहे अल्बमसाठीचा, आमचा असाच छोटासा आहे, त्यावेळेला असं नव्हतं बघ कोणाचा. आणि हा एक मोठा अल्बम आहे, आणि जर मोठा बघायचा म्हणजे खूप हा मोठा आहे आणि त्याचाच हा छोटा पण आहे, म्हणजे सेम फोटो सेम हे त्याच्यामध्ये केलेलं आहे यामध्ये मोठ्या ह्याच्यात. आणि हे कॅलेंडर आहे, तर छोटाच बघते कारण मोठा एकदमच मोठा आहे. एप्रिलमध्ये त्यांच्या लग्नाला दोन वर्ष कंप्लीट होतील आता. आणि याचाही व्हिडिओ मी नक्कीच टाकेल, लग्नाचा जो व्हिडिओ केलेला आहे तो पण खूप छान आहे, तर तोही टाकेल एकदा नक्कीच. तर ह्या छोट्या अल्बममध्ये सेम आहे, जसं मोठ्यामध्ये तसंच छोट्यामध्ये आहे, म्हणजे जर मोठा नाही तर छोटा घेऊन पण बघू शकतो. हे बघा सेम फोटो, याच्यात जे फोटो आहे तेच याच्यामध्ये. हे नवरी येतात तेव्हाचंच आहे. तुम्ही आता मागचे व्हिडिओ बघितलेच असणार लग्नाचे, त्याच्यामध्ये नवरी येते तेव्हा welcome केलं जातं, तर तेव्हाच आहे हे welcome. हे सगळं आम्ही घरी डेकोरेट केलं होतं, घरी फुलांनी सगळं सजवलेलं होतं. ते फोटोत नाही, व्हिडिओमध्ये खूप छान दिसेल. आणि हे पूजा करताना हे तुळशीला आम्ही पण छान सजवलं होतं, तुळशीला सजवलं होतं, तर तुळशीची पूजा केली होती. त्यानंतर इथं दारात एंट्री करताना आणि डायरेक्ट मेहंदीचा कार्यक्रम त्याच दिवशी, त्याच दिवशी नाही दुसऱ्या दिवशी मेहंदीचा कार्यक्रम होता. आणि ही परी तर मोठ्यातच दाखव. हे मेहंदीचं आहे, हा मेहंदीचं होतं, मेहंदीचा व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यामुळे डान्स करताना याचे फोटो नाही घेतले. आणि हे डायरेक्ट पाणी भरण्याचं आहे.
पाणी भरण्याचा कार्यक्रम.
मी बघतो
हे पाणी भरताना डान्स करतानाचा फोटो आहे.
कोण कोण?
हे हळदीचा लुक आहे. पाणी भरल्यानंतर हळदीचा. थांब थांब बऱ्या थांब. हे हळदीला ओवाळणी टाकताना, हळदीला पण ओवाळणी टाकतात. आणि हे दोघं दक्ष आणि रोनित, दोघांचा आम्ही सेम ड्रेस घेतला होता. दोघांना सेम सारखा ड्रेस शिवून घेतला होता. हे आई आबा आहेत. आणि रोनितनं सगळ्यांबरोबर, आमच्याबरोबर, आई आबांबरोबर आणि स्वतः प्रत्येक वेळेला ओढणी टाकलेली आहे. आणि हे अंगठी घालतानाचा फोटो आहे. बरी वजन नको टाकू बेटा. हे अंगठी घालतानाचा आहे. ताईने आणि मी आम्ही दोघांनी अंगठी केली होती, तर त्याचा फोटो आहे. आणि इथे परी हळद लावते मामीला. आणि आत्यांनी पण केली होती, तर आत्यांनी पण घालताना फोटो काढला आहे. आणि हा आमचा फोटो. याच्यामध्ये परी आहे हळदीच्या याच्यात. लग्नाच्या फॅमिली फोटो तर परी तू नाही आहे, तुझा फोटोच नाही आहे बघ त्या फॅमिली फोटो. अजून हा टांगलाच नाही आहे त्याला, तिथंच मशीनवर आहे. त्याच्यात तू नाहीच आहे परी. हां. <laughs> ये मेरी मम्मी. आणि हे रात्री बीचचं आहे, हळद लागल्यानंतर बीद असतं. परी वजन नको टाकू, असं नाही, हां असं ठेव. बीचचं आहे, पण आम्ही बग्गी वगैरे नव्हती, आम्ही गाडीतनं आणलेलं आणि जागेवरच नाचलो होतो, त्यामुळे बग्गी वगैरे नाही आहे. हे एंट्री करताना घरी आणि हे तेलन पाडताना, रात्री तेलन पाडलं जातं हळदीच्या रात्री ते. परत हे देव पुजताना, हां हे देव देवाला आमंत्रण देतात ना रात्री, हळदीच्या रात्री, तर ते गणपती ठेवतात, धोतर ठेवतात, दिवे लावतात वाटतं कणकेच्या आजूबाजूला दिवे लावले जातात आणि गाणं म्हणतात, तर देवाला आमंत्रण दिलं जातं. आणि हा लग्नाचं लग्नाचा लुक, बारोड अँड चौहान परिवार. हे पप्पांच्या फोटोला ओवाळताना. अंतरपाटा असं पकडतात, पूर्ण वर पण नाही, नंतर बघतात तर आधीच दाखवून दिलं. विवाह दोन आत्मांच्या मिलनाचं पवित्र सोहळा ही एक पवित्र संस्कार. हा अचानक काढलेला फोटो. सप्तपदी, नमस्कार करताना.
आणि हे दोघं भाचे मामीला फुल देताना नकली फुल देत आहे. परी तू नव्हतं दिलं, रोनित आणि दर्शने फुल दिलंय, तू तुझ्या हातातच ठेवलंय. फॅमिली फोटो, याच्यात परी नाही आहे. आणि हा सगळाचा फोटो आहे, म्हणजे हे सगळे साळू आहे, ह्या सगळ्या बहिणी आहेत आम्ही, आणि हे सगळे भाऊ भाऊजाई आहेत. एक दोन तीन चार पाच, याच्यात तीन भाऊ आणि तीन नाही तीन साळू आणि तीन बहिणी मिसिंग आहेत. नवरदेव नवरीनंतर आमचे फोटो सेशन. ताई तुम्ही हा फोटो करू शकता मोठं तिथं घरात लावायला, करा तुम्ही, छान आहे.
लास्ट वाला फोटो होता हा.
हा हे घरात लग्न झाल्यानंतर परत एकदा मापुलांटा ना, मापुलांटांना गृहप्रवेश <laughs> गृहप्रवेश. तर हा लग्नाचा अल्बम होता जो लकीली बाहेर होता म्हणून दाखवून दिला. आणि सेम या अल्बममध्ये पण आहे, सेम तेच फोटो यात पण आहे, म्हणजे मोठा नाही बघायला झाला तर छोटा बघू शकतो. कॅलेंडर दोन हजार चोवीस, सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला लग्न झालं होतं आणि बावीस एप्रिलला एंगेजमेंट झाली होती. एंगेजमेंटचे फोटो नाही आहेत आमच्याकडे, माझ्या एंगेजमेंटचे आहेत पण ते आता ठेवले कुठे आहेत मम्मीलाच माहिती आहे आणि मम्मी घरी नाही आहे, तेही एकदा नक्कीच दाखवेल. तर असा बॉक्स आहे पूर्ण. कुठं चला पटपट
तिकडं.
चाललोय आम्ही आता आणि रिक्षाने जायचंय. आणि बऱ्याच वर्षानंतर म्हणजे किती वर्ष झाले ग ताई अर्थाला रिक्षाने जाऊ?
हां, अर्थ्याला तसं गेलो होतो, चेतनच्या लग्नाच्या वेळेस गेलो होतो आम्ही. नारळ फोडायचे होते तिथले देवाला, तर तेव्हा गेलो होतो. पण असं रिक्षाने गेलो नाही आहे. रिक्षाने मला वाटतं सात एक वर्ष झाले असतील, माझ्या लग्नाच्या आधी आधीच गेलो आम्ही. तेव्हा इथून रिक्षाने तिथं गेलो होतो. दहा वर्ष झालेत माझ्या लग्नाला, पण कसं अधोमत गेलं असेल तर आठवत नाही. नाही गेलोय पण कधीच, आत्ताच चाललोय. स्वेटर घातलं होतं पण काढून घेतलं, कारण तिथं सांभाळायला प्रॉब्लेम. ताई हे लॉक लावून तिथं सांभाळायला म्हणून फक्त रुमाल घेतला. आता ऊन आहे पण येताना नक्कीच थंडी असेल. काय ग?
तेव्हा खरंच येऊन जातोय लगेच. बसला पण.
हम्म लाव ना, चल ग. आता ऊन आहे पण येताना खूप थंडी राहील.
कधी येईल?
काय कोण
आपण कधी जाईल?
माहित नाही बेटा, आता आपण रात संध्याकाळी येऊ, कधी येऊ. चला.
आपण रात्री जाऊ. कुठे चाललो आपण?
आपण माझ्या पप्पांचं गाव, आमच्या मम्मीच्या माहेर, पप्पा माहेरी माहेरी
आमच्या आमच्या माहेरी चालली. आमचं गाव आहे ते. तुझं कसं तांदळवाडी आहे तसं.
आमच्या पप्पांचं गाव आहे ते.
हा अर्थे. स्टॉपवर आलो होतो आम्ही इथे आणि चेतनही आज सकाळीच आला होता. ट्रॅव्हल्सने रात्री बसला होता, सकाळी आला. आणि मम्मी गावात गेलेली होती, बाजारात गेलेली होती. मम्मीला क सामान घ्यायचा होता, तर तो सामान घेण्यासाठी गेली होती गावात. आणि आम्ही गावातनं परस्पर मम्मी इथं स्टॉपवर आली आणि आम्हीही तिथं आलो. आणि आता इथे आम्ही वाट बघत होतो, बस मिळेल बस किंवा रिक्षा मिळेल रिक्षा. मोस्टली रिक्षा जास्त जातात, सिक्स सीटर ज्या असतात ना त्या जास्त जातात, तर त्याच्यावरच बसून जायचं असतं. पण येताना ना भरपूर सगळ्या गाड्या ज्या होत्या ना त्या फुल भरून येत होत्या आणि जागाच नव्हती, त्यामुळे वाट बघत होतो. आणि ते जे मशीन होतं ना ते क्लीन करत होतं रस्त्यांना, तर थोडासा व्हिडिओ त्याचाही घेतला आहे. तर लकीली एक खाली सिक्स सीटर आम्हाला मिळाली, तर आम्ही त्यात बसलो. नाहीतर नेहमी जेव्हा लहान असायचो तेव्हा या सिक्स सीटरने जायचो, तर असं दाबून भरलं जायचं की अक्षरशः म्हणजे बसायला जागाच नसायची. पण आज लकीली पूर्ण जी होती ती मोकळी होती आणि रिकामी होती, तर बसायला छान अशी जागा होती. आणि बऱ्याच दिवसांनी गाडीत बसल्यामुळे ना फोटोही काढले आम्ही, कारण छान वाटत होतं.
गावावरनं म्हणजे शिरपूरवरनं अर्थाला नेहमी टू व्हीलर म्हणजे गेलेच नव्हते मी. चेतनच्या लग्नाच्या वेळेस गेले होते तेव्हा तर गाडीनं फोर व्हीलरनंच गेले होते आणि त्याच्या आधी मला आठवत नाही की मी गेली असेल, कारण लग्नानंतर कधी वेळच आली नाही तिकडं जायची. तर आज आजोबा वारले होते तर त्या निमित्ताने चालली होती. आजोबा खरं खूप वयस्कर होते, वय झालेलं होतं, जवळजवळ पंच्याहत्तर वय झालं आहे त्यांचं, पंच्याहत्तर वय झालेलं होतं त्यांचं. आणि वय झाल्यामुळे आजारी पण होते, तर आजारी होते म्हणूनच एक्सपायर झाले. पप्पांचे काका होते, सगळ्यात लहान काका होते पप्पांचे. तर त्यासाठी मागच्या शुक्रवारी जायचं होतं पण जमले नाही म्हणून मग आता आलो होतो आम्ही इथे. आणि मम्मी पण सोबत होती. ती त्यानंतर तिथं गेल्यावर मी तिथला व्हिडिओ केला नाही आहे, कारण अजिबात चांगलं वाटणार नाही.
हे माहेर.
आजोबा वारलेत आणि तिथे व्लॉग वगैरे करायला, व्हिडिओ वगैरे करायला, कदाचित लग्न वगैरे किंवा काही कार्यक्रम असता तर नक्कीच मी घराचा पूर्ण असा सगळ्या बायकांचा असा छान व्हिडिओ वगैरे केला असता. पण बा आजोबा वारले होते आणि तिथं व्लॉग करणं मला योग्य वाटलं नाही, त्यामुळे मी फक्त अर्थाला आले तिथपर्यंतचा केला आणि त्यानंतर मग मी तिथे व्हिडिओ वगैरे केला नाही. पण थो थोड्या वेळाने ना तिथे एक साप निघाला होता बाथरूममध्ये. जुनं घर आहे ते, कडीपाटाचं जे घर असतं ना तसं घर आहे आणि तिथल्याच बाथरूममध्ये ओलाव्यामुळे तिथे छोटासा असा साप होता. तर तो साप दिसला म्हणून मग ती थोडासा व्हिडिओ जो आहे तो केला होता. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो इथे संपवते, कारण पूर्ण दिवस माझा इथेच गेला होता, रात्री घरी गेले होते, त्यामुळे विशेष असं काही झालं नाही, घरातच होते इथे, म्हणून मग व्हिडिओ वगैरे केला नाही. तर आजचा व्लॉग जो आहे तो इथे संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला लग्नाचा अल्बम जो आहे तोही कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.